चोरीचा मोबाईल वापरत असल्याबद्दल गुन्हा न दाखल करण्यासाठी तक्रारदाराकडून 5,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं.
दादासाहेब श्रीमंत बोडके, वय 32, राहणार जुनी पोलीस लाईन, DYSP कार्यालयाच्या पाठीमागे, अक्कलकोट असं लाच स्वीकारलेल्या पोलिसाचं नाव आहे. यातील तक्रारदार वापरत असलेला मोबाईल चोरीचा असल्याचं सांगून दादासाहेब बोडके यानं गुन्हा न दाखल करण्यासाठी 5,000 रुपये लाचेची मागणी केली. यावर तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे संपर्क साधून तक्रार दिली. पथकाकडून मंगळवारी 5 मार्च रोजी पडताळणी करण्यात आली. खात्री केल्यानंतर सापळा लावून प्रत्यक्ष लाच स्वीकारताना पोलीस दादासाहेब बोडके याला ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी अक्कलकोट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक शीतल जानवे खराडे, उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Umakant Mahadik, police head constable Atul Ghadge, Swamirao Jadhav, Rahul Gaikwad यांनी बजावली.